चिमणे इथं बसलेले आहे. पक्षी इथं आराम करत होते की काय? बाई, इथून खड्ड्यातून आवाज येतो. आणि चंद्र आकाशात आहे, चांदणी आहे आणि इकडं तांबडं फुटलेलं आहे. आज जास्त थंडी वाटते बरं का. आज खरंच खूप रोजच्याप्रमाणे तर खरंच खूपच थंडी आहे. तोंडातून वाफा निघत होत्या. आणि विचार केला घरी परतावा का काय, एक दोन राऊंड मारले, पण नंतर मनाने विचार केला नाही नाही जायचं नाही आहे, स्पीड वाढव. आता स्पीड वाढवून मी चालली आहे. माझं तीस मिनटाचं टास्क पूर्ण झालेलं आहे फिरण्याचं, म्हणजे टायमिंग झालेलं आहे, तरी अजून सूर्य आलेला नाही वर. आणि इकडे शेकोटी पेटून सर्व शेकोटीचा आनंद घेत आहे. आणि आज मला काही जास्त पक्षी पण आढळलेली नाही आहे. आणि सूर्य आता घरी गेल्यावरच मग उगवल्यावर, सूर्य आता घरी गेल्यावरच दिसन. उगतोय उगतोय, उगू राहिले उगू राहिलाय उगू राहिलाय. हा ते उगला, उगू राहिलाय. आज खरंच खूप थंडी आहे बरं का. आणि आज आहे संकष्ट चतुर्थी. तर सूर्य बघा मस्तपैकी वर येऊ राहिलेला आहे. आता मोठा आल्यावरच दाखवते किती भरभर वर येतो. निम्मा आलेला आहे आणि मी साक्षात डोळ्यातून पाय साक्षात डोळ्याने बघते. काल मावळतीचं सूर्य पण लय भारी दिसत होता बरं का. आम्ही येत होतो ना तिकडून पै पै देवीच्या पाया पडून तेव्हा, पण म्हटलं आता किती मोठा झाला असेल तो व्हिडिओ, त्याच्यामुळं मी काही केलाच नाही. चला, पूर्ण बिंबामध्ये सूर्य वर आलेला आहे आणि मी घरी चाललेली आहे. आपल्या घरापासून तर बघा कसं दिसते भारी. बापरे, एवढी पानं पडली, सगळे हिरवी हिरवी गार पडताय. काय यार तुम्ही कसं लटकून राहायचं हिरव्या हिरव्यांनी. हां, आणि हिवाळा आहे, झाडायचं आहे आता हे. चला, मस्तपैकी झाडून घेतलेलं आहे आणि तिथं मी काढत आहे आता रांगोळी. चला, संकष्ट चतुर्थी नेमकी आज कोणती रांगोळी काढावी असा विचार चालला होता. आणि सकाळी मी पहाटे म्हणजे कधी कधी रात्री उशिरापर्यंत कोणाकोणाची व्हिडिओ पाहणं होत नाही, तर पहाट पहाटे जर उठलेली असते तर तेव्हा मी बघते. तर तशीच ताईंची मी एक व्हिडिओ बघितले रांगोळीचा, म्हणजे तर नेहमीच बघत असते मी आणि कमेंट पण करून दिली त्यांना तेव्हाच. ती होती सात ते चार रांगोळी.
म्हटलं आता तीच काढावं आणि म्हणून मग मी बरोबर ते सात ते चार टिपके घेतले आणि कडेकडेने जे दोन दोन फक्त वाडा होते, म्हणजे कितव्या टिपक्याला, पाचव्या टिपक्या टिपक्याला. पण मग नंतर मग मला ती काही आठवलीच नाही. <laughs> तेव्हा बघायच्या वेळेस म्हटलं सोपी चला होऊन जाईल, पण नंतर आठवली नाही. आणि मग काय ते दोन जे कडेकडेचे टिपके हे पाये इथले ते मग पुसून टाकले आणि म्हटलं मग आता कोणती काढावं गड्या, काढावं मनाने चला म्हणून मग मी शंकरपाळ्या काढल्या आणि बसले. आणि मग आठवलं अरे ही तर झाली कासवाची. आणि इथून मग मला कासवाची टिपके कासवाची रांगोळी काढायची तर टिपकेसुद्धा आठवत नव्हते, पण योगायोगाने ती झाली.
आता रांगोळी काही शिल्लक नव्हती म्हणून मग आता काय करा, कालच संपली रांगोळी. आता हळदी कुंकू टाकते, तोंड ओट करते लाल लाल, पोटाच्या बाजूला दिली हळद आणि इकडे दिलं कुंकू लावून. आणि मला आठवतच नव्हती ही रांगोळी. <laughs> मी काढायचा प्रयत्न केला, एका ताईची पाहिली होती सकाळ सकाळी आणि कमेंट करून दिली होती. तेव्हा सात ते चार आणि इकडे टिपके वाढून केलं तर मला काही ती जमली नाही, आठवणच मला. मी म्हटलं आता चला काढूया मनाने काही ना काही म्हणून काढायचा प्रयत्न केला. अरे म्हटलं ही तर कासवासारखी झाली आणि कासवाचे टिपके मला आठवतसुद्धा नव्हते. म्हणजे काढायची ठरली कासवाची कोणती, परवाच्या दिवशी म्हटलं आपण प कासवाची काढू, पण कासवाची काही मला तर आठवली नाही. आणि मग म्हणजे टिपके आठवले नाही, पण आता ती याच्यामधून झाले सात ते चार. चला आता झाले सगळं घरं बिरं झाडून, सगळं बाहेरचं अंगण झाडून, आणि सूर्य बराच वर आलेला आहे. आणि आपली फुलं काय म्हणताय बघूया. आपली फुलं एवढ्या थंडीतही मस्त उगवलेली आहे, बाकीचे पण.
वक्रतुंड महाकाय सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची व्लॉग. चला आता गणपतीचं पूजा वगैरे झाली आणि आता वाजले आहे साडेदहा. तर म्हटलं आता हे शेंगा फोडून घ्या, कारण मग भाजीला वगैरे लागतात. तर तर शेंगा फोडून घेते आणि नंतर मग बाकीचे कामं बघू. आज काय बनवायचं ठरवायचं आहे, नैवेद्य काय बनवायचं आहे गणपतीला. तशा आता मला शेंगा आहे ना, हे आता तात्पुरत्या भाजीला फोडते. उद्या आता उद्या नाही तर परवा
दंडुक्याचा वापर करून फोडायच्या आहेत, म्हणजे पटकन फोडल्या जातील. आणि जुगाड पद्धतीने शेंगा कशा फोडल्या जातात याचा मी कम्युनिटी पोस्टला आधीच पोस्ट केलेली आहे, जरूर बघा, म्हणजे मग तुम्हाला पण पटकन अशा फोडता येतील. आता किती वेळ लागतो मला काय माहिती. <laughs> तुम्ही म्हणत म्हणजे ना मला एवढा उशीर का झाला साडेदहा वाजेपर्यंत. आता काय उपवास आहे त्याच्यामुळं सगळं रमत गमत चाललंय का. आणि तसं आज इतकी थंडी वाजत होती ना, तोंडातून वाफा निघत होत्या, इतकी थंडी होती. आणि मग काय बराच वेळ उन्हातच बसण्यात गेला, ऊन खाण्यातच वेळ गेला. आणि त्याच्यानंतर पाणी आलं. आता आमच्याकडं आज आहे सकाळची लाईट आणि आज बुधवार आहे, तर मग ते पाणी सगळं भरावं लागलं, सगळं टाकी बिकी सगळी रिकामी झाली होती, त्याच्यामुळं मग सगळाच उशीर झाला, बाकीच्या कामांनाही उशीर झाला. तर हे जवळजवळ माझं दिवसभर असंच काम चालू राहणार आहे. काय करावं पुन्हा आज बाजार सांगितला. <laughs> म्हटलं आता काही काही गोष्टी विसरल्या होते, साबुदाणे विसरले होती, बदाम विसरली होती, तर पण आता काय आता हे मी कधी सांगितलं होतं काकांना, त्या दिवशी पण मी सांगितलं होतं, पण कारण तूप आहे माझं आहे ना, कसं तूप उरलेलं आहे, डालडा मी काही खात नाही, खाते तर काय खाते हेच याच्यातलंच गाईचंच तूप, मग शिरा असो, वरणामध्ये टाकणं असो किंवा काही गोष्टी करणं असो, तर गाईच्या तुपाचाच वापर करते. मग ते डालड्याचं तूप राहिलेलं आहे तसंच, म्हटलं मग आता त्याचं काय करायचं, त्याच्या वाती बनवा. आणि मागच्या वेळेस मग काकाने एक वाती आणली, पण ते मला वाटलं की आता आणखीन लागणार आहे त्याच्यामध्ये, कारण तूप जास्त आहे. आता हे पुन्हा आणलं, तर त्याच्यानंतर तेलही संपलं होतं, म्हटलं आता तेलही तेलही संपणारच आहे आता ते, तर म्हटलं आता तेलही सांगावं जाऊ दे. आणि आज मोदक करायचे त्याच्यामुळं मग ते खोबऱ्याचं खोबऱ्यामुळं आठवण आली मला, तर खोबरं सांगितलं मी, तर आज मोदक बनवायचे आहे. चला आता दुपार झाली आहे आणि काकांच्या इकडं आता हे ना रूम हीटर बसवायचं चालू आहे, म्हणजे त्या दिवशी चाललेले परवाच्या दिवशी. तर आता ते ते ऑनलाईन आलेलं आहे, आम्ही त्याचा एक व्हिडिओ बनवलेला होता, पण ते नेमकी ना मी टाकलाच नाही, त्या त्या लॉक बनवलेलाच नाही आहे त्या दिवशीचा. मी डायरेक्ट मंगळवारचा मी कालची यात्रा टाकून दिली इथे, आणि आज हे बुधवारचा व्हिडिओ. तर चला मी तुम्हाला दाखवते ते ऑनलाईन कशा पद्धतीने खरेदी केली होती. हॅलो नमस्कार, आज मी काही लॉग बनवणार नव्हते, पण आत्ताच ॲमेझॉनवरून ऑनलाईन पार्सल आलं, म्हटलं याचा एक छोटासा काय ना व्हिडिओ बनाव आणि संध्याकाळी बघू काय बनवायचं ते बघ. पण संध्या आता एक आहे लॉग बनवा म्हटलं याचा. तर बघा तुम्हाला दाखवते. तुम्हाला तर माहिती आहे आजकाल किती थंडी सुरू झाली आहे आणि मग ते कसं काका नाकांना जास्त थंडी वाजते, याच्यासाठी मागवलं आहे ऑनलाईन रूम हीटर. पण आता आपण काय करू, हे पार्सल आहे ना खोलू आणि हे रूम हीटर कसं आहे हे बघू आणि ज्यावेळेस चालू करतील ना त्यावेळेस पण आपण बघू. म्हणजे हे पहा, आता आपण पार्सल खोलूया. तर ही जवळजवळ वस्तू आहे दीड हजाराची आहे टोटल अमाऊंट. आणि चालतं कसं ते तर काका आल्यावरच कळण. काका तर गेले द संगमनेरला, त्याच्यामुळं मग बघता बघायचं म्हटल्यावर आपल्याला तेव्हाच बघावं लागेल. जवळून दाखवते मी. तर हे बघा रूम हीटर. तर ही जी वस्तू आणलेली आहेत ना, तर याचा लॉक बनवायचा होता, पण मी म्हटलं की जाऊ दे आपण याच्यामध्येच ॲड करू. आणि हे पहा, हे ऑनलाईन पद्धतीने ॲमेझॉनवरून आलेलं.
हे पहा, हे खोका आहे F H twenty W P room heater. Room heater आहे ओरिएंट इलेक्ट्रिक. बघा हे नाव ओरिएंट इलेक्ट्रिकचं हे रूम हीटर आहे. त्याचं नाव आहे नाव आहे room heater fan heater Areva F H twenty W P Orient या याचं नाव आहे ओरिएंट इलेक्ट्रिक रूम हीटर. म्हणजे हवा जी आहे ती काय करते, जी थंड हवा आहे ती गरम फेकली जाते, असं हे रूम हीटर आहे. हा ना, बरोबर ना? फॅन चालू करून ही कॉईल इथं दिलेली आहे की कॉईल तापली का आपोआप काय होतं, हे वातावरण जे थंड आहे ते घरातलं गरम होतं. तर कसं आहे, कोळशे जाळून लाकडं जाळून शेकोटी बनवली जाते. आता आम्ही करायचो शेकोटी, तर ती फक्त बाहेर करता येते, घरामध्ये नेता येत नाही. आणि म्हणून हा एक पर्याय शोधलेला आहे काकांना आणि अक्कासाठी मागवलेला आहे ऑनलाईन पद्धतीने. आणि सी के बिर्ला ग्रुपचं ओरिएंट इलेक्ट्रिक रूम हीटर तुम्हाला कसं वाटलं जरूर कमेंट करा. आणि तुम्हाला जर मागवायचं असेल तर तुम्ही मागवू शकतात, ॲमेझॉनच्या याच्यावर उपलब्ध आहे आणि जवळजवळ दीड हजार किंमत आहे.
आता सोमवारी आलेलं जे आहेत ना, आज बुधवारी त्याची फिटिंग चालू आहे आणि ते लावायचं आहे. त्याच्यासाठी वायरमन काकांना बोलवलेलं आहे आणि तिथं ते फिट करून देणार आहे एक मोठा बोर्ड. आणि त्या बोर्डाला ती पिन काय होते, ती बारीक पिन आहे, मोठी पिन आहे आणि ते इकडच्या बोर्डमध्ये बसत नाही, म्हणून हे दुसरं बोर्ड बनवून राहिलेले आहे आणि तिथं अडकूनच आपल्याला हे रूम हीटर चालू करायचं आहे. तर त्यासाठी ही फिटिंग चालू चाललेली आहे.
तुम्ही
मग वायर पण ऐंशी सालापासून आहे.
हां.
मग याच्या एम एस बीत नव्हतो मी.
हां हां.
नाही नाही, खाजगी.
तर समोर आलं होतं ते ॲमेझॉनवरून, ते तुम्हाला मी दाखवलं, ते खोलून पण दाखवलं.
खाजगी.
आणि आता ते प्रत्यक्ष आता हे लावायचं काम चालू आहे बोर्ड. आता हा बोर्ड पण झालेला आहे. पण आता हे रूम हीटर कसं काम करतं आता हे आपण प्रत्यक्ष बघणार आहोत, लावून बघणार आहोत आणि तुम्हाला मी ते लाईव्ह दाखवणार आहे. आणि असं तुम्हाला जर मागवायचं असेल तर जरूर मागवा, कारण आता खूप थंडी पडलेली आहे. तर बघा हे असं ह्या बोर्डामधूनच हे केलेलं काम आहे, हे ॲडजस्टमेंट. आणि आता हे बोर्ड बसून घेऊ राहिलेले आहे आणि त्याच्यानंतर आता हे रूम हीटर लावलं जाईल आणि मी तुम्हाला ते दाखवते.
बर का हो?
चालेल चालेल, आली करा मामा,
छोटे
आली करा मामा.
हा, म्हणजे हे चालू होतं इकडं आणि हे पंखे पंखा चालू केला का लगेच गरम हवा फेकले.
हे गरम लगेच द्यावा.
हां, म्हणजे
घरामध्ये गरम म्हणजे तर गारव्याचं काम नाही
तर हे पंख्याचं काम कसं आहे <laughs> ते ते उंच आता कसं ठेवणार ते, थोडं खालीच घ्यायला लागत होतं ना.
त्याला कुऱ्हाडे खेळा लागत.
आहे ना.
हे अडकवलं जाईन का हो?
हातोड टाकायला काका लय मोठा खेळ आणला होता तुम्ही हा. पेक्षा बारीक नाही का?
तर अशा पद्धतीने हे रूम हीटरचं काम चालतं. हे डायरेक्ट लावायचं, लावलं का याला असं प्लग करायचं, पण याला हे हा बोर्ड मोठा पाहिजे, कारण हे जरा हीटरचं काम आहे ना, ते छोट्या छोट्या याच्यात जमणार नाही, कारण ही पिन पण अशी बसली पाहिजे. आणि हे सर्व भेटलेलं आहे.
सुरत देवीन पाहिजे माझ्या नाही
तर हे डा हे लावलं का बटन चालू केलं का हा पंखा काय करतं, हे कॉईल जे आहेत ना, हे कॉईल इथं गरम होते आणि हे लगेच पंख्याने ही हवा अशी फेकली जाते, बरोबर.
काका हा बसवा धरा. हातोडी हातोडी घ्या बरं. नाही, हातोडी नाही का
आणि मग सगळं रूम जी आहे ना ती पूर्ण अशी गरम होते.
तो बसल व्यवस्थित. हा बसल वेगळा तो वर बसल, वर तुम्हाला.
तर चला मग, कसं वाटलं तुम्हाला हे रूम हीटर? तुम्हाला घ्यायचं मागवायचं असेल तर नक्की मागवा हे अशा पद्धतीचं रूम हीटर, कारण आता थंडी खूप वाढलेली आहे. हाय, चला नमस्कार. <laughs> आता झाली आहे संध्याकाळ आणि आता संकष्टी चतुर्थी म्हटलं तर खूप दिवसापासून चाललं होतं माझं समोसे बनवायचं. समोसे काय प्रकार मी यापूर्वीसुद्धा केलेला नाही, माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला कधी दिसला पण नाही, कारण मी असं खात पण नाही आणि कधी केलंच नाही. आणि खाणार पोरं म्हणजे आता सोनू खायच्या बाबतीत अजिबात हे नाही, त्याच्यामुळं मग कधी मी ह्या गोष्टी केल्याच नाही. आणि मग आत्ता बनवत आहे फर्स्ट टाईम समोसे, आणि समोसे गव्हाच्या पिठाचे बनवणार आहे. चला, आपल्या संगतचा असर होऊ राहिलेला आहे. तुमच्या किचनमधल्या सगळ्या अशा मस्त मस्त असे स्वादिष्ट अशा रेसिपी असतात. आणि म्हटलं मग चला आपण आज समोसे करून टाकूया. वाटाणे पण आता आलेले आहे, बटाटे सगळे सोलून पण घेतलेले आहे, वाटाणे उकडून पण घेतलेले आहे. इकडं कोथिंबीर ठेवली भिजायला. आणि म्हटलं आता हे करायच्या अगोदर आपण पीठ मळून घेऊ.
आणि अजून फर्स्ट टाईम करते मी. असं चुकलं तर चुकलं, काय करावं, शिकल तरी नाही का माणूस. चला आता पीठ मळून घेते. त्याच्यामध्ये ओवा मी बारीक कुस्करून टाकला, असं केला. आणि याच्यामध्ये दोन वाट्या पीठ घेतलं आहे, तर दोन चमचे मी त्याच्यामध्ये तूप गरम करून टाकणार आहे. आणि तूप गरम केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मग टाकल्यानंतर मी थोडं थोडं पाणी घेऊन अगदी घट्ट मळणार आहे. आता वाटीचं तूप जर राहिलं असेल ना, त्याच्यामध्ये काय करायचं, असं पीठ टाकलं का ते सगळं पीठ ते वाटीतलं तूप निघून जातं. झालं, माझं झालेलं आहे एक पीठ मळून. आता हे मी बनवत आहे दुसरं याचं पीठ, कसलं मोदकाचं. तर ते मोदकाचं पीठ पण माझं तयार झालेलं आहे आणि आता त्यांना भिजच ठेवते. चला आता ते पीठ भिजत आहे, तर मग मी तोपर्यंत काय केलं, खोबरं, साखर आणि वेलची यामध्ये टाकलेली आहे. आणि आता हे दळून घ्यायचं आहे. पण काय झालं, तेवढ्यातच गेली लाईट. आता लाईटीची वाट पाहावं लागणार. पण मी ज्यावेळेस खोबरं चिरत होते ना तेव्हाच गेली लाईट. चला आता फायनली मी आता समोसे तयार करायला घेत आहे. आणि समोसे कसे करायचे हे मी अजूनसुद्धा बनवलेलं नाही आहे, पण आता करणार आहे. त्याच्या आधी मी समोसेतलं सारण ते बनवत आहे. बटाटे उकडलेले, त्याच्यामध्ये उकडलेले वाटाणे, त्याच्यात मीठ, लाल तिखट, काळा मसाला, धणे पावडर आणि हिरवी मिरचीचं वाटण केलं होतं ते टाकलेलं आहे. जिरेपूड मी <clears throat> बारीक कुटून टाकलेलं आहे. आणि आता ते तेलामध्ये छानपैकी परतून घेणार आहे. वरून कोथिंबीर पण टाकलेली आहे. तर झालं आता हे माझं हे सारण तयार झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आता प्रत्यक्ष बनवायला घ्यायचं आहे मला.
तर हे मी कधी अजून बनवलेलं नाही, पण आता बनवते. कसं आहे, आता केलं तर माणूस कुठंतरी शिकतं ना, नाही केलं तर कसं काय शिकणार आहे. आता हे तेल काढून घेतलेलं आहे मी या किटलीतलं आणि आता हे पिशवीतलं तेल अजून निघायचं आहे म्हणून ते कावळ्यामध्ये असं उलटं करून ठेवलेलं आहे.
आणि इकडं मी दळून घेतलं हे, म्हटलं पुन्हा लाईट नको जायला.
चला आता करते. आता हे सारण बन सारण तर तयार झालेलं आहे. आता पीठ चाललं आहे. आता एकदम थोडासा गोळा घेतलेला आहे मी आणि खाली काही लावलेलं नाही पीठ. तसंच मी आता ही अशी छान चपाती लांबट अशी पोळी बनवणार आहे आणि त्याला असं मध्यभागी असं कापून त्याचं मस्तपैकी त्याच्यामध्ये असा कोन करणार आहे. कोन केल्यानंतर ते सारण भरून मग ते असं बरोबर म्हणजे बघितलं. आता हे काय मी अशी वैष्णवी करायची इथं होती त्या, पण मग मी काही बनवत नव्हती. म्हटलं चला आता वैष्णवी हाय करून द्यायला आपण खातोय. पण मग आता आई म्हटली की तू
तू तर काही बनवतच नाही बाई आणि या असं तसं. मग मी म्हटलं चला आज तर करून टाकूया समोसे आणि कचोरी नंतर करूया. आता वाटाणे भरपूर आलेले बाजारात, मग काय, मग आता चालू आहे एक एक करायचं काम. आता हे पाही पोळी केली आहे आणि त्याच्यानंतर मग मी आता त्याला मध्यभागी अशी चीर देऊन काढलेली आहे आणि म्हणजे मग त्याचे दोन भाग झाले. आणि त्यानंतर आता याला कोणासारखा आकार देणार आहे, जसं आपला नरसाळ्याचा आकार असतो त्या पद्धतीने. आणि त्यानंतर मग ते सारण भरून अगदी व्यवस्थित असं चिमटी.
सुरुवातीला
मला काही जमलं नाही, पण त्याच्यानंतर मग जेव्हा दोन तीन बनवले ना तर मग व्यवस्थित बनवत गेले. तर हे पहिलं बनवायला मला जरा थोडासा त्रास झाला. पुन्हा पोळी केली मी डबल आणि मग त्याच्यामध्ये सारण भरलं. आता ते कसं कसं मोडपायचं काय मोडपायचं ते चांगलं लक्षात ठेवलं आणि मग बनवलं. पण मला बारीक बारीक करायचे होते, पण म्हटलं आता हे बारीक बारीक काय होणार नाही, आपण जरा थोडेसे मोठे मोठे करावं. आणि हे सुरुवातीचं जे तळलेलं आहे ना ते काकांना त्यांना द्यावं. नंतर आपल्याला उपवास सोडायचे साडेनऊ वाजता, तेव्हा पुन्हा बनवता येईल गरम गरम. पण आता हे सध्या आहे कारण ते लवकर जेवण करून झोपून जातील आणि साडेनऊ दहा वाजेपर्यंत ते काही जागे राहणार नाही, म्हणून त्यांच्यासाठी आता हे मी बनवून देत आहे. आणि त्याच्यानं त्याच्यानंतर मग मग मोदक बनवायचे.
तर झालं आता हे मस्तपैकी बनवून झाले. केळी केळीचे पान आता आपल्या इथंच आहे, त्याच्यामुळं मग मी हे केळीचे
चला मी आता हे अक्का आणि काकांना नेऊन देते, गरम गरम खातील. कसे झाले लगेच विचारून घेते मी, कारण मला तर काय टेस्ट करून पाहता येणार नाही, त्याच्यामुळे मी आता त्यांना घेऊन जाते आणि सांगते टेस्ट करा. आणि याच्यानंतर मी आता बनवते. आता बनवून घेत आहे मी मोदक. मोदकाचं पीठ पातळ झालं, बराच वेळ मुरलं गेलं.
आता मोदक बनवताना मी प्रत्येक छोटी लाटी लाटी बनवणार नाही, तर डायरेक्ट हे पोळी बनवणार आहे आणि त्याच्यावर ग्लास ठेवून असे छानपैकी छोटे छोटे आकार गोल गोल करणार आहे पुरीसारखे, म्हणजे एकसारखे आपले असे मोदक होतील. आणि बरोबर अशा पाऱ्या पाडणार आहे त्याला हातानेच, आणि तसं पाऱ्या तर असं हातात घेऊनसुद्धा पाडता येतात आणि पोळपाटावर ठेवूनसुद्धा करता येतात, असं एक एक बरोबर अशी चिमटी धरून. तर असे मस्तपैकी एक सारखे मोदक होतात जर अशा पद्धतीने आपण जर पोळी लाटून आणि त्याच्यामध्ये असं पुरी सार पुरी पुरीवाणी बनवून त्याच्यामध्ये सारण भरल्यानंतर.
चला इकडं माझी झालेली आहे, इकडं माझे मोदक झालेले आहे, बरोबर एकवीस झाले. अशा पद्धतीने केल्यानं पटकन मोदक होऊन जातात. कधी पण करायचे ठरले ना तर मग अशा पोळी लाटून ना ग्लासने असे त्याला मस्त गोल गोल करायचे आणि मग मोदक असे काढायचे. चला मी तुम्हाला ते दाखवते माझे मोदक सगळे, आणि इतके मस्त फुगले ना, भरायची पद्धत पण अशी भारी अशी तर दाखवते. हे बघा आपले मोदक. आणि आता मी हे झाकून ठेवून देते. आणि आणि हे जे आता समोसा आहे ते पण नंतर करणार आहे.
कारण गरम गरमच खाईन मी ते पण करून नऊच्या पुढं. तर कसे वाटले मोदक आणि माझी आयडिया तुम्हाला कशी आवडली का मोदकाची, जरूर कमेंट करा.
हे गजानन तू, हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तू
चला, चंद्रोदय झालेला आहे. अगदी लाल लाल प्रकाशात चंद्र आलेला आहे.
सकल जगा.